चला. सूर्य येतो. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारच्या सुट्टीनिमित्त नरे गावाजवळील खंडोबाच्या मंदिराच्या टेकडीवर ट्रेकिंगला आलेलो आहोत. तर ट्रेकिंगचा अनुभव अतिशय सुंदर आहे.
मस्त.
कास पठार, दुसरं कास पठार आहे इथे. तर हे आमचे मित्र वशिष्ठ जाधव.
सुंदर अनुभव. सुंदर अनुभव, मस्त, अतिशय सुंदर. सगळ्यांनी ट्राय करा.
आता आपण मोहन शिंदे सर जे आमचे गुरुवर्य आहेत त्यांच्याकडे जाऊया, त्यांची प्रतिक्रिया घेऊया.
खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे.
चाहता हूँ बातें झूमे शामें गाए रातें। यूं ही मिलती रही खुशियाँ। दिल चाहता है कभी ना भी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ। चल।